चांदवड नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवार राजाभाऊ अहिरे कपबशी निशाणीवर उमेदवारी करीत आहे. गेल्या पंधरा वीस वर्षापासून समाजकार्याच्या माध्यमातून गोरगरीब जनतेच्या समस्यांना शासन दरबारी न्याय मिळवून देण्यासाठी वेळोवेळी आंदोलन करत शहरातील अनेक महत्त्वाच्या समस्यांना वाचा फोडत न्याय मिळवून दिलाय. यामध्ये निकृष्ट दर्जाचे रस्ते, अशुद्ध पाणी, मोकाट कुत्र्यांच्या समस्या, वीज पुरवठा बाबत वारंवार तक्रारी, महिला शौचालयाबाबत आवाज उठवणे, रस्त्यावरील लाईट, आठवडे बाजारातील वर्षानुवर्ष टपरीधारकांच्या समस्या, निराधार महिलांच्या पेन्शन संदर्भात समस्या, घरकुल योजना, चांदवड मनमाड रोडवरील स्ट्रीट लाईट, घरकुल संदर्भात सर्वात मोठा मोर्चा काढून प्रशासनाकडून न्याय मिळवून देण्यासाठी कायम झगडणारे सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ अहिरे यांना चांदवड शहरातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी आज चांदवड शहरातून रॅली काढत प्रसिद्ध रंगमहाल येथे सभा घेत जाहीर पाठिंबा दिलाय.
व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके गोरगरिबांचे कैवारी राजाभाऊ अहिरे आणि राजाभाऊ अहिरेंना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित सगळे पितृतुल्य मातृतुल्य समोर उपस्थित तोला मोलाचा जनसमुदाय, माझ्या आया बहिणी भावांनो, न्याय अन्यायाच्या गोष्टी कोणी करू नये. अन्याय काय असतो हे मला विचारा. जो तिकीट वाटपामध्ये अन्याय झाला राजाभाऊ, आज राजाभाऊचं काम गोरगरिबांचा जर कोणाचा आवाज जर दिला असेल तर राजाभाऊनी वेळोवेळी जाऊन रस्त्यावर बसून त्यांनी उपोषण आंदोलन केली आणि त्या जनतेला गोरगरिबाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं राजाभाऊ अहिरे यांनी दिलेलं आहे. यासाठी सगळ्यांनी टाळ्या होऊन जाऊ द्या. माझ्या माहितीप्रमाणे राजाभाऊ अहिरे आजपर्यंत ज्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा त्यांनी कामं केली समाज सुधारण्याची, समाजसेवेची, जिथे जिथे अन्यायाला वाचा फोडायची असेल तिथे तिथे लोकांनी आवर्जून राजाभाऊ अहिरेंना बोलवलेलं आहे. राजाभाऊ अहिरेंना कपबशी निशाणी भेटली, पण म्हणजे याची एक सीमा असते कुठल्या तरी का किती समाजाचा तळतळाट घ्यायचा आणि जनतेचा देखील घ्यायचा. आम्ही बॅलेट पेपर वरती बघायला गेलो, राजाभाऊ बरोबर आहे का? आपण बरोबर होत तिथं. सगळ्यांचे अपक्ष उमेदवारांचे चिन्ह हे फिक्कट केलेले आणि सगळ्या पक्षाचे लोगो एकदम डार्क केलेले, म्हणजे पण जनतेने ही निवडणूक स्वतः हातात घेतलेली आहे. आणि राजाभाऊ तुमच्या पाठीशी एवढी जनता आहे. आज पुऱ्या गावामध्ये रॅलीची प्रचंड जी चर्चा चालू आहे आता गावामध्ये, फक्त आपल्या रॅलीची चालू आहे. राजाभाऊंना प्रचंड मतांनी आपल्याला मताधिक्याने विजय करायचा असेल तर आपल्या कपबाची निशाणीला एक नंबरचं बटन, एकच नंबर, हे सगळ्यात भारी झालं, देवाला पण मान्य होतं, एक नंबर. आणि राजाभाऊ तुम्ही एक नंबरच्या मताने विजयी म्हणून निवडून याल.
सगळ्यांनी उपस्थितांनी पाच पाच दहा दहा मतं जरी आपण हात लावला तर शंभर टक्के राजाभाऊ आपला विजय निश्चित आहे. आणि तळागाळातले कार्यकर्ते जेवढे पण आहे, राजाभाऊ तुम्ही नेता नाही कार्यकर्ता, आणि कार्यकर्ता हा नेता केव्हा होतो? जेव्हा तळागाळातल्या जनतेनं तो काम करतो, लोकांनी तुम्हाला नेता मानलेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि तुमच्या सोबत बनकर साहेबासारखे, मंगेश भाऊ सारखे, अल्ताफ भाई सारखे, पमा भाऊ, आमचे बनकर साहेब, रवी भाऊ, वसीम भाऊ आणि आमचे माजी सरपंच आमचे मित्र रवी भाऊ आयरे, त्याचप्रमाणे बरेचसे अदृश्य शक्त्या तुमच्या पाठीशी आहे. आतापर्यंत तर मी मागच होतो, पण आज मी खुल्या अर्थाने येऊन इथं जाहीर सभेत बोलतोय, लक्षात घ्या. आणि माझी सगळ्यांना कळकळीची विनंती, सगळे येवे दावे बाजूला ठेवा. जेवढे अपक्ष उमेदवार आज इथं आहे तेवढेच बाहेर पण रणांगणामध्ये फिरताय. सगळ्यांनी मिळून एकजुटीने वज्रमूठ टाकून राजाभाऊ आयरेंना कपबशी निशाणी सोबत चालवा आणि त्यांना निवडून द्या, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालेल्या पुण्यनगरीत मी सर्वप्रथम आपल्या चांदवडचे नगराध्यक्ष म्हणून मी घोषित करतो, त्यांचे मी जाहीर स्वागत करतो. सर्वप्रथम आता आपल्या सर्व भाषणात आपले मा- सर्व कार्यकर नेते मंडळी बोलणारच आहे. मी महत्त्वाचे फक्त चार पाच मुद्दे सांगणार आहे, ते लक्षात ठेव. सर्वप्रथम आपल्या चांदवडचा राजकारण हा घसरलेला आहे पूर्ण. जो तो ज्याच्या ज्याच्या सोयीने राजकारण करतो. मला मला आपल्या चांदवड शहरातल्या सर्व अठरा प्रकार जातींना एक निवेदन करतो का आपल्यातला एक राजाभाऊ अहिरे या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीला उभा आहे, तरी सर्व आपल्या अठरा प्रकार जातीच्या कार्यकर्त्यांनी, समाजाने राजाभाऊ अहिरे यांना प्रचंड मताने निवडून द्यावं आणि या मोठ्या मोठे जे राजकारणी आहे, आमदार, खासदार यांना त्यांची जागा दाखवून द्यावी. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देतो. खरंच माझ्या कामाची, सामाजिक कामाची त्यांनी दखल घेतलेली आहे. आज अक्षरशः मला वाईट वाटतं आहे त्या गोष्टीचे, ज्या पक्षामध्ये ज्या लोकांबरोबर मी तीन तीन पंचवर्षी प्रामाणिकपणे काम केलं आणि ह्या तिकिटाचा दावेदार मी असताना सुद्धा त्यांनी मला तिकिटा तिकिटापासून बाजूला केलेलं आहे. कसे कसे ड्रामे खेळले ते लोक आमच्याशी, कसे कमा कसे आम्हाला आम्हाला दिशाभूल केली ह्या लोकांनी. त्यांचं नाव घेत नाही. कालपर्यंत मी त्यांच्यासोबत होतो ना, आज मला त्यांच्याबद्दल विरोधात बोलावं लागत आहे. खरं म्हणजे आज त्यांनी आम्हाला सांगितलं का तुम्ही एकत्र या आणि तुमच्यामधला ठरवा कोणाला तिकीट द्यायचं. आम्ही एवढे मूर्ख आणि बावळट नाही आहे. लोक आमच्याकडे येतात ज्ञान घेण्यासाठी, आम्ही ज्ञान देणारे लोक आहोत. आणि ज्या बाबासाहेबांनी आमच्यासाठी ज्ञानाची भूमिका पुढे घेऊन आलेले आहे, आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहोत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे लेकरं आहोत, आम्ही ज्ञानाने पुढे आलेलो आहोत. आणि तुम्ही का आमची दिशाभूल करणार? कालपर्यंत तुम्ही सांगितलं, आज तुम्हाला आज तुमचे गुणगान गात होतो. अहो तुम्ही आमची दिशाभूल केलेली आहे. आमच्याकडे तुम्ही कॅमेरामन पाठवले आणि तुम्ही आम्हाला सांगितलं, आमचं नाव घ्यायला सांगितलं की तुम्ही दादांनी हे दिलं, भैयांनी हे दिलं. अरे कशाला दिलं तुम्ही? माझा शिवाचा वाटा आहे, तुम्ही जर दिला असेल तर काही उपकार केलेला नसेल.
जरी आम्हाला दिले असेल, तुम्ही आम्हाला बाबासाहेबांच्या तिथे स्मारक बांधून दिले असेल, तुम्ही बुद्धविहार बांधून दिले असेल, सभा मंडप बांधून दिलेले असेल व वाचनालय बांधून दिले असेल, तुम्ही का तुमच्या बळावर दिले नाही, तुमचा स्वार्थ बनवून दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. गेल्या तीन पंचवर्षी मी तुमच्या बरोबर काम करत आहे, अतिशय निष्ठावानपणे व प्रामाणिकपणे आणि निस्वार्थीपणे. त्याच्या त्याच्याबद्दल आम्हाला दिलं काय तुम्ही? आज सर्व समाजाचा अपमान करून टाकलेला आहे तुम्ही. तरी पण आम्ही मोठ्या संख्येने या चांदवड शहरामध्ये दहा ते बारा वर्षापासून मी स्वतः कामामध्ये झोकून दिलं आहे. सामाजिक प्रश्न काय असतात, सामाजिक समस्या काय असतील, तळागाळातले लोकांचे प्रश्न काय असतात, हे दहा ते पंधरा वर्षापासून मला सगळं जाणवलेलं आहे. तुम्ही काय तुमच्या डबडे वाजवायला लोकांना पाठवून दिलेलं आहे का? तुमचे गुणगान गायले पाहिजे. या समोर तुमच्या हिंमत असेल तर माझ्यासोबत दोन तासाची बैठक लावा, ती पण लाईव्ह लावा. काय तुमचं चित्र आहे ते तुम्हाला ताबडतोब दिसेल. इथे लोकांची दिशाभूल करायची, लोकांची दिशाभूल करायची आणि मतदान मिळवायचं हे कदापि चालणार नाही. ज्या व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेलं आहे, असे जर लोकशाही लोकशाहीला व लोकशाहीला काळीमा फासणारी जर गोष्ट जर इथे घडत असेल तर चांदवड शहर कदापि खपून घेतल्या जाणार नाही. लक्षात घ्या. तुम्ही किल्पा दाखवताय, पैसे कबूल करताय, तुमच्या मतदानाची संख्या काढता काढताय. मी माझ्या माझ्या प्रचारावर फोकस केलेला आहे, त्यापुढे माझं दुर्लक्ष केलेलं आहे, त्याकडे मी दुर्लक्ष केलेलं आहे. अशा काळीमा फासणारी व लोकशाही धोका देणाऱ्या गोष्टी करू नका तुम्ही. सत्य सत्तेचा तुम्ही गैरवापर करू नका. सर्वांना मी स्पष्टपणे सांगतोय लाईव्ह माध्यमातून, काही करत नाही तुम्ही. शासनाचा निधी आणला, सर्वात जास्ती जर निधी लाटायचं काम जर केलं असेल तर तुम्ही केलेलं आहे. काय केलेलं आहे तुम्ही? बारा वर्ष झाले, दहा ते बारा वर्ष या चांदवड शहरामध्ये चांगले रस्ते नाही लोकांना चालायला. रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडले, दगडे वरती आलेले, अक्षरशः महिला, आमच्या वयोवृद्ध महिला पडता, मोटरसायकलवाले पडता, आणि त्याचे काही लोकांचे मणके सुद्धा निकामे झालेले, चालायला चांगले रस्ते नाही दहा पंधरा वर्षामध्ये. फक्त दही मा दही खाऊ का मही खाऊ निधी लाटायचा कसा? रस्ते बांधा, फोडा, अंडरग्राऊंड गटर करा, परत ती गटर तोडा, पुन्हा रस्ते बांधा, फक्त निधी लाटा. ह्या चांदवड शहरामध्ये रस्ते तर राहिलेच नाही दहा पंधरा वर्षामध्ये. स्ट्रीट लाईट नाही चांदवडमध्ये व्यवस्थित, अंडरग्राऊंड रस्ते नाही, तर स्ट्रीट लाईट नाही. सर्व चांदवड शहरांना अंधारामध्ये राहावं लागत आहे. लाईट कधी जाते कधी येते काही समजत नाही. विद्यार्थ्यांचा अभ्यास बुडतो, विद्यार्थ्यांना अभ्यास करता येत नाही. ऑनलाईन लोक विद्यार्थ्यांचा अभ्यास चालतो. त्या विद्यार्थ्यांचं करिअर आणि भविष्य तुम्ही धोक्यात घालताय. काही नाही, अधिकाऱ्यांना सांगायचं लाईट बंद ठेवा, ह्या एरियातली लाईट बंद ठेवा, त्या एरियातली लाईट बंद करा, या तुमच्या चालबाजपणा तुम्ही बंद करा.
आणि चांगले आम्हाला दहा पंधरा वर्षामध्ये रस्ते तर भेटले नाही. अहो स्ट्रीट लाईट नाही, अंडरग्राऊंड गटारी नाही, गटारी अक्षरशः तुटलेला आहे. लोकांना अक्षरशः घाणेरडा वासामध्ये राहावं लागत आहे. घाणेरडा वास होतो रात्री तर कधी पाणी सुटलं तर कधी घाणेरडा वास होतो त्या गटरीमध्ये. मच्छरांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. मच्छरांमध्ये ते.
भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, श्री शिक्षणाचे द्योतक महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता अहिल्यादेवी, माता जिजाऊ, माता रमाई, माता मा फातेमा या सर्व महामानवांना आणि तसेच ज्यांना मी माझा श्वास, माझा प्राण ज्यांच्या जीवावर मी आज जगते आहे असे विश्ववंदनीय भारतभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना मी प्रथम त्रिवार वंदन करते. बंधूंनो, माझ्या माता भगिनींनो, माझ्या बंधूंनो, मी आपल्याला जास्त वेळ नाही घेणार, पण मी थोडक्यात तुम्हाला सांगेल की अशी चांदवड नगर परिषदच्या आवारातली एकही व्यक्ती, इव्हन छोटं पिल्लू म्हटलं ना तरी चालेल आणि वयोवृद्ध म्हटलं तरी चालेल, की ती व्यक्ती राजाभाऊंना ओळखत नाही. आणि गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून राजाभाऊ अहिरे लहानांपासून तर मोठ्यापर्यंत, गरिबांपासून तर अमिरापर्यंत नगर परिषदचे जेवढे काही कामं असतील, अन्यथा दुसऱ्या समस्या असतील, ज्यांनी ज्यांनी हाक मारली असेल तेव्हा तेव्हा राजाभाऊ निम्म्या रात्री असेल, सकाळी असेल, दुपारी असेल, तुम्ही हाक मारली असेल तिथं राजाभाऊ आपल्या सेवेसाठी उभे असतील. बिन पगारी पण फुल अधिकारी, पंधरा ते वीस वर्ष काम केलं कुठलाही स्वार्थ न बाळगता. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करून सांगेल का मतदान मतदान असतं, मतदान हे मतदान असतं, संविधानातून मिळालेलं आपल्या सर्वांना वरदान असतं. आणि म्हणून मी तुम्हाला अजून एकदा सांगेल की मतदान हे विकायचं नसतं. मतदानाचा अधिकार लोकशाहीच्या माध्यमातून मिळालेला आहे. तिथं पंतप्रधान असेल, टाटा बिर्ला अंबानी असेल किंवा माझा गरीब भिकारी रस्त्यावरचा असेल, त्याला मतदानाचा अधिकार हा लोकशाहीतून सारखाच दिलेला आहे. आणि म्हणून एक उदाहरण देईल की बैलापासून म्हशीपर्यंत सगळे जे काही पशु पक्षी असेल, जे काही जनावर असतील, त्यांना लाखापासून तर मॅक्झिमम दहा हजारापर्यंत भाव आहे. आणि आपण दहा पाच हजार असेल, हजार पाचशे असतील, याच्यावर आपला स्वाभिमान विकू नका. माता भगिनींनो, आपलं मत विकू नका. म्हणून मी तुम्हाला सांगते की या साठी मोठी रोटीच्या जीवावर आपण खातो, आपल्याला भरपूर मिळतं, कष्ट करतो, पण स्वाभिमानाने जगतो, हे लक्षात ठेवा आणि आपलं मतदान विकू नका. आणि राजाभाऊच्या बाबतीत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.